जीव झाला येडा पिसा, रात रात जागन, पुर दिस भर तुझ्या फिरतो माग मागन. एक पोरगी.
अगं काजू, ऐक ना.
बोल ना.
मला खूप आवडतो.
मला पण तू खूप आवडतोस. मला तुझी इन्स्टा आयडी दे ना.
नाही ग, माझ्यापाशी फोन नाही, पप्पांपाशी फोन असतो. आम्ही खूप गरीब आहे ना. ऐक ना, उद्या चिचाच्या झाडाखाली भेटायचे.
बरोबर.
हे धर, तुझ्यासाठी फुल आणलं.
एवढा लेट कसा झाला?
माझ्यापाशी सायकल नाही ग, चालत आली.
काय, तुझ्यापाशी सायकल नाही?
नाही ग, मी गरीब आहे.
तू मला विसरून जा.
का ग?
जोपर्यंत तुझ्यापाशी स्वतःचा फोन, स्वतःच सायकल येत नाही, तोपर्यंत तू मला भेटू नको. जाते मी.
अगं थांब ना.
अरे सोड मला.
अगं थांब ना.
जीता था जिसके लिए जिस
जय देवा जय देवा, लॉटरी लागू दे, माझ्या उधारीची तंटा मिटू दे. उधारीमुळे झाला या गोळ, 5 रुपयाचा चहा पण देत नाही कोण. देवा, एवढी ऐक रे इच्छा, लॉटरी लागू दे बाबा. देवा, एवढी लॉटरी लागू दे, तुला 100 नारळाचं तोरण बांधतो. दोन दोन चार चार एक. देवा देवा, एक असू दे. एक शून्य शून्य. लास्ट राहिला. देवा, पाच असू दे, पाच, देवा, पाच पाच पाच. आईच्या गावात मला लॉटरी लागली.
हे भगवान, तेरी लीला अपरंपार है.
सेठ लोग का.
ओ शेठ, तुम्ही नादच केलाय ते.
अरे कोण आहे रे ह्यो? एवढ्या कट्टा झालाय. सोनं आहे घर आईला सोन्याच आहे वाटते.
काय सम्या, काय विशेष?
अरे भावा, सूट, गळ्यात चेन, गॉगल, कुठं काय दरोडा टाकलास का काय?
ए नाही.
आणि लॉटरी लागली का काय तुला?
वय.
काय सांगतेस, कितीची? 5,000, 10,000, 20,000, 50,000? अरे मग तूच सांग की कितीची.
सोन्या आता सोन्या नाही राहिला.
काय मग कोण आहेस?
ए बुरट्या, तसलं नव्हे.
मग?
सोन्या करोडपती झालाय.
अरे भावा.
ए भावा नाही, शेट बोल शेट.
अरे काय विनायक माळीचा व्हिडिओ बघून आलास का काय?
वय, कारण मी विनायक माळीचा पंखा आहे, पंखा.
पंखा नव, फॅन म्हण फॅन.
फॅन असशील तू, मी पंखा, कूलर, एसी सगळा आहे. थांब, एसी वरनं आठवलं.
काय करायलायस?
हॅलो, इलेक्ट्रॉनिक शोरूम, एक फाईन वन कारकुल कन्व्हर्टेबल एसी पाठवून द्या. ऍड्रेस तुम्हाला मेसेज करतो. ओके बाय, ठेवतो.
अभी मजा आएगा ना भिडू.
चल येऊ का?
अहो शेठ, तेवढं माझं मागच्या महिन्यात 700 रुपये आहे की.
700 700 एक शून्य वाढव.
7,000.
7,000 दिलं तुला. चल.
चला चला.
चाल.
बोला की.
मालक.
बोला, काय देऊ?
आता मार्केटमध्ये लेटेस्ट कुठला फोन आहे महागात सगळ्यातला?
आहे की, 16 प्रो मॅक्स आहे.
आत्ता 2025 आयफोन 25 नाही?
अजून कंपनीने लॉन्च तर करून दे.
आयफोन 16 आता त्याच्यावर काम चालवायला लागतं. ते आता काय करायचं?
किती डाऊन पेमेंट करणार आहे?
<laughs> अरे सोन्या शेटकडे डाऊन पेमेंट मागताय.
डाऊन पेमेंट नाही, in cash, all clear. Okay bye.
आत्ता देऊ का?
उद्या उद्या येऊन घेऊन जातो.
कशाला आता?
आता जरा बघायला चल रे.
अय सोन्या शेठ.
हा, काय?
अरे आता किती दिवस चालायचं असं?
म्हणजे?
गाडीच एवढं बघा की.
अरे वय, अशी गाडी पाहिजे है ना.
आता फोन घेतलाय नवीन.
अरे वय वय.
बघा बघा लोड.
करू दिली.
काय करायलाय?
अरे थांब रे. हॅलो, बीएमडब्ल्यूच्या शोरूम मध्ये लागला आपण. हा एक बीएमडब्ल्यू ची 7 सिरीज ची i1 X1 book करा की देऊ.
अत्तर.
हा हा, उद्या येऊन घेऊन जातो.
आयला सोन्या शेठ तापला की रे.
हा हा, चालतंय. चल भाई, आता शेट.
लोक आपण सर. जमीन इकणे आहे.
हो शेठ, टाका घेऊन तेवढं.
घेऊन टाकूया काय?
टाकूया की. काय करायला शेठ?
तो नंबर लावूया की, थांब. 98 75
23.
23.
23 टाकलं का?
वय वय.
आता 05 टाका.
05. थांब, लावूया फोन.
लागला काय?
हा, थांब. हॅलो, ती जमीन तुमची काय जे काय? वय वय, मीच घेणार आहे. किती? 40 लाख वय. बरं बरं, चालतंय, घेऊया की. चालतंय, तुम्ही कागदपत्र 7/12 तयार करून ठेवा. उद्या येतो आणि अशी सही करून मारत जातो. हा, तुम्हाला कम पे कॅश आणि जमीन आमच्या नावावर. Okay okay.
शेठ आपलाय की.
अरे भाई चल, इंग्लिश जरा शब्द मारायला लागते.
अरे बाबा, असं का स्लाइस आयटम बिटम नाही म्हटल्या का?
तुलाच का आलं?
मला साऱ्या गावाची खबर असते.
अरे बघ की, ती म्हणत्या सायकल आणि मोबाईल घे मगच मी तुला.
मग बाकडं माग.
बा कातडं काढ माझं.
मग उपाशी राहण्याची नाटकी कर.
हा, म्हणजे बा म्हणाल खाणार असलास खा, नाही तुझं खायला कुत्र्याला घालतो उपाशी मग.
लय अवघड गोष्ट आहे.
तूच सांग आता काय करू.
सोन्याशेटकडे जाऊया. सोन्याशेटला आजच लॉटरी लागल्या. तुझी रडवी लव्ह स्टोरी ऐकून असं दिसते तुला असं.
चल चल लोका चल.
sonyaseth, sonyaseth, थांबा की जरा.
काय रे?
हे जरा दुःख ऐका की.
काय आहे सांग.
अहो, माझा आयटम म्हणते की तू सायकल आणि मोबाईल घे मगच मी तुला भेटणार. आम्ही लय गरीब आहे हो.
अरे देवा, कसली इमोशनल लव्ह स्टोरी आहे रे भाई. गरिबी लय वाईट रे.
काय सोन्याची घेता नाही सायकल.
जमेला सायकल घेऊन दे रे.
अहो, पैसे कुठं आहेत आपल्याकडे?
अरे वय वय, पैसे आणायला चला चला चला.
150 रुपया देगा.
या या या, बसा बसा बसा.
ए, बसा रे बसा.
कोण तुम्ही?
शेठला ओळखत नाही?
हो.
अहो सोने शेठ, काय राव, द्या तेवढं आमचं लॉटरी जिंकलेले पैसे.
बघू म्हटलं बघू.
ठीक आहे, बघा, द्या तेवढे पैसे. काय राव, पंख्या आहे, एसी बीसी लावायला नाही, कसलं गरम व्हायला लागलं.
अहो, पंखा बंद आहे हो.
ए राव, याला लॉटरीचे पैसे नाही, एसी घेऊन देऊया का नाही?
सोन्याच्या ओढीशील मला एसी लावतो तू म्हणते.
होय होय, सोन्या शेठ लय श्रीमंत.
हा हा, अभिनंदन अभिनंदन. थोडं वाटलं लागले वाटतं. अभिनंदन.
Congratulation congratulation.
कॉंग्रॅच्युलेशन.
द्या द्या, पैसे द्या लवकर आम्हाला दोन.
सोन्याशेठ, तुमचा नंबर व्यवस्थित आहे, तुमचे पैसे देतो थोडं.
द्या द्या द्या.
हा, ठीक आहे, 50,000 रुपये आहे बा. हो, काय शेठचा आवाज का असं बदललाय? का बदलला असा?
अहो, 50,000 कुठे, 1 करोडची लॉटरी लागली मला.
हो, 1 लाख काही लागल्या, 1 करोडची नाही. एका पाच शून्य, एक, दोन, तीन, चार आणि पाच, ह्याला म्हणतात 1 लाख. सात शून्य असले तर त्याला म्हणतात 1 करोड. ही झाला एवढं पैसे तुमचं.
काय, 1 लाख?
काय का सोन्या?
अय, सोन्या नाही, शेट म्हण.
आता कुठला शेट तू?
काय का आलंय मला इकडे घेऊन? आता माझ्या आयटम गेली.
अय, तुम्ही जा बसा रे. लावायत नाही, जा लावायत नाही. ते हाय की द्या 1 लाख.
हो, ही जरा 50,000 रुपये.
अहो, 50,000 कुठे, 1 लाख नव्ह का?
अहो, जीएसटी टॅक्स इकत होऊन एवढं असतात तुमच्या इथे.
काय, आईच्या गावात, अरे 1 लाख रुपये तर 50,000 द्या, आता काय करायचं?
काय ना काय, नुसतं 50,000 आहे तुझ्याकडे.
अरे हाय की भाई, 50,000 तर आहेत आपल्याकडे.
ते आयफोनच 52,000 आहे की, त्यातलं काय ढेकळं राहणार आहे काय? अरे माझं माझं तेवढं पैसे दे.
किती, 7,000 नव्ह का?
700 दे तेवढं.
ठीक आहे.
जातो.
तुला काय अवघड झालं. आता कोणाचा फोन आलाय? जमीनवाला. आता याला काय सांगू? हॅलो. अहो नाही हो, मी भाड्याच्या घरात राहते. नाही नाही, रॉंग नंबर. अहो कोण नाही सोन्या बिन्या कोण, कुठं नंबर लावला तुम्ही? चुकीचा नंबर लावला बहुतेक. हा, चालतंय, ठेवा. आईच्या गो, त्याला आता कुठलं पैसे देऊ आता? आणि कोणाला आलाय? हॅलो. एसी? अहो एसी कुठे हो? आमच्या घरात साधा फॅन नाही. आम्ही एकामेकाला पुष्टीपत्रानं वाट घालती आणि कुठनं एसी मागू? नाही नाही, अहो लाईट बिल भरायचं साधं पैसे नाहीत आमच्याकडे. देवा. आईच्या गावात, निघाली शेट बनाय. आईला काय आता 50,000त काय नाही का? आता आणि कुणाला फोन आला या मोबाईल वाला. हॅलो. अहो नाही हो, बहुतेक रॉंग नंबर लागलाय. अहो आयफोन कुठं हो? अहो साधा बटनाचा फोन वापरतोय मी, आयफोन कुठनं घेऊ? नाही नाही, अहो महिन्याला कधी कधी रिचार्ज मारत नाही मी, तुम्हाला काय सांगू. चालतंय, तेव्हा आईच्या गावात. आता काय अवघड झालं.